मी आज तुम्हाला बुद्धिमान उंदीर याची गोष्ट सांगणार आहे. एकदा त्याच्या आईने शिकवलं असतं की बुद्धीने काम करायचं असतं, कोणी संकट आलं तर घाबरायचं नाही. तर मग ते म्हणते, हे घे चीजचा तुकडा, घे, तुला दुसऱ्या एका जंगलात पोचवायचं आहे. आणि त्याच्या आईने शिकवलेलं असतं ना की संकट आलं तरी काही घाबरायचं नाही, बुद्धीने काम घ्यायचं करून. मग तो निघाल निघाला दुसऱ्या जंगलात चीज पोचवण्यासाठी. तर त्याला पहिल्यांदा भेटतो एक लांडगा. तर मग उंदीर म्हणतो, मग लांडगा म्हणतो, तो आता गेला, आता मी तुला खाणार. तर मग उंदीर म्हणतो, अहो माझं पहिल्यांदा ऐकून तर घ्या की मी कुठे चाललो आहे. लांडगा विचारतो, कुठे चाललायस? तर तो म्हणतो, मी अस्वल रेड्याला भेटायला चाललो आहे. लांडगा म्हणतो, चल काही बोलू नको, असं पण कोणी प्राणी असतो का? तर म्हणतो, अरे हो खरंच असतो आणि त्याला लांडगे खायला खूप आवडतात, चला तुम्ही पण चला ना. लांडगा ऐकून घाबरतो आणि म्हणतो की नाही नाही नाही, तू जा, मला काही काम आलं आहे तर मग मी नाही जात, मला कुठेतरी फिरायला जायचं आहे. मग तो थोडे पुढे जातो, मग त्याला एक मोठा घुबड दिसतो. तो म्हणतो, ए उंदरा, आता मी तुला खाणार. तर मग जो लांडग्याला जो गोष्ट सांगतो ना, तर मग उंदीर म्हणतो, अहो तुम्ही खाऊन तर घ्या मला, पण त्याच्या आधी मला प्रश्न तर विचारा एक की मी कुठे चाललो आहे. घुबड विचारतो, सांग कुठे चाललाय? मग उंदीर म्हणतो की मी अस्वल रेड्याला भेटायला चाललो आहे, माझा एक मित्र आहे त्याचं नाव आहे अस्वल रेड्या. तो घुबड म्हणतो, चल काही बोलू नकोस, असा कोणी प्राणी असतो का? तर मग उंदीर म्हणतो, अरे खरंच असा प्राणी असतो आणि त्याला माहिती आहे का पक्षी खायला खूप आवडतात, चला ना तुम्ही पण चला ना. मग घुबड म्हणतो की नाही रे बाबा, मला काही काम आहे, तू जा. मग त्याला भेटतो हेच करणारा साप. तो म्हणतो, हे उंदरा, आता मी तुला खाऊन टाकणार. तर मग उंदीर म्हणतो, तुम्ही खाऊन तर घ्या, पण विचारून तर घ्या की मी कुठे चाललो आहे ते. तर मग साप विचारतो, कुठे चाललाय? तर तो म्हणतो, माझ्या मित्र अस्वल रेड्याला भेटायला चाललो आहे आणि त्याला माहिती आहे ना साप खायला खूप आवडतात, तुम्ही चला ना. तोही घाबरून नाही म्हणतो, तो म्हणतो नाही नाही नाही, मला काम आहे, मी जातो. तर मग असं करता करता तो सुखरूप दुसऱ्या एका जंगलात पोचतो जिथे त्याला चीज पोचवायचं असतं.
तर मग उंदीरची चतुराईमुळे सगळ्यां सगळ्या जनावरांपासून तो वाचतो आणि ती सुखरूप पोचवतो आणि तोही आणि तोही सुरक्षित राहतो आणि अशी त्याची बुद्धीमुळे त्याचा जीव वाचतो. त्याची बुद्धीचा उपयोग करून तो स्वतःचा जीव वाचवतो. अशी होती बुद्धिमान उंदीर याची गोष्ट. बाय.